Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
चर्मकार समाज भवन लवकरच स्थापन करणार. संत रोहिदास सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने नुकताच विश्रामगृह सोलापूर येथे बैठक संपन्न झाला. यावेळी खानापूर येथील समस्त चर्मकार समाज बांधव उपस्थित होते. यावेळी सेवानिवृत्त रेल्वे मुख्य तिकीट निरीक्षक ओमसिद्ध बसरगीकर यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक संपन्न झाली. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख रविकांत रांजणीकर, संत रोहिदास सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विठ्ठल होनमारे यांनी मार्गदर्शन केले. यावेळी समाजातील प्रश्न अडीअडचणी सोडवण्यासाठी संत रोहिदास सामाजिक संघटना कटिबद्ध असून त्यासाठी लवकरात लवकर खानापूर तालुका अक्कलकोट येथे चर्मकार समाजासाठी समाज मंदिर उभा करण्यात येईल, त्यासाठी संत रोहिदास सामाजिक संघटना पुढाकार घेऊन मदत करण्यात येईल असे आश्वासनही यावेळी दिले. या बैठकीला ओमसिद्ध बसरीकर, नामदेव बसरीकर, परशुराम हनुवे, खोंबण्णा होनकट्टे, खंडाप्पा बसरगी, कृष्णात बोमणे, रमेश बसरगी, अंबादास बसरगी, अप्पाशा कोरे, रमेश बसरगी, बलभीम बसरगी, बाबुराव बसरगी, दीपक सन्नके यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी राजकुमार बसरगी यांना अध्यक्ष तर दीपक सन्नक यांना उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आला. यावेळी प्रभाकर होनकळस यांनी सर्वांचे आभार मानले.
खानापूर तालुका अक्कलकोट येथील चर्मकार समाज म्हणजे गुरु रविदास महाराज आणि हरळ्या समाज यांच्या यांना गा गायडन्स मा मार्गदर्शन करण्यासाठी विठ्ठल होनमारे यांच्यासारखे कर्तबगार नेत्यांचं आम्हाला आवश्यकता आहे. त्यांचं आम्हाला मार्गदर्शन हवं आहे म्हणून आम्ही इथे जमलेलो आहोत आणि ते आम्हाला दोन शब्द सांगून आम्हाला प्रॉपर म्हणजे योग्य मार्ग दाखवतील अशा आशा आशा बाळगतो आणि दोन शब्द संपवतो.
चल, धन्यवाद.